आधार केलं तुला. प्रेमावर वरलं ग तुझ आता मला मरलं ग तुझ, प्रेमावर वरलं ग तुझ आता मला वरलं ग. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. ए मावशे पाखरा आधार केलं तुला, पाखरा आधार केलं तुला. हात कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. बाई तुमच्यासाठी मी पेन्शन थोडं बाई मी सोचेल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुण जेवला काय, हे पाहुण जेवला काय, हे पाहुण जेवला जेवला काय, हे पाहुण जेवला.
अगं पाय ना, अगं हात इकडे आहे.
अगं टिपडे.
काय करा बाई म्हणलं यांना? काय उदाडा, तुम्हाला पाया बिया काही कळतात का?
काय ग? अगं मावशी, मला तू चारी खुरासारख्या दिसल्या ग.
चारी पोरासारख्या दिसल्या. माझ्या गुडघ्याच्या वाट्या काढल्या होत्या माझ्या पोरीनं.
ए, कुठे भेटते का वाट्या?
हा, इथं भेटा त्या मोऱ्या चौकात.
खोबऱ्याच्या वाट्या होत्या काय?
हा का का पोरी हो?
काय?
हा का कशाला बलिलं
अगं वाटवार गुरुवार मथुरेच्या बाजारात चालते ना.
मथुरेच्या बाजाराला आले असते बाय मी, पण पहिले ह्याच्याच मिळाल्या पोराला काय मुलांना आजार आहे का असं का बस?
हा हा. ए भांडी काय आली
हवा आल्यापासून असं बसेल नाही, तसं काही नाही, बसण्याची पद्धत असते ती, त्याला काय होतं?
अगं आपली आपली पद्धत असते बसण्याची, बावळा असं काही बी नको बोलू ना.
नाही म्हणलं तसं काय आहे का काय?
तसं नाही. काय मावशी?
हा का कशाला बोलली मला?
अगं वाटवार गुरुवार मथुरेच्या बाजारात चालते ना.
हाय मथुरेच्या बाजाराला बाय आले असते बाय मी, पण मग कसं आहे मग त्यांना विचारावं लागल ना.
हा हा. ते कोण ग?
अगं त्यांचा विचार घ्यावा लागल मला.
हा मला माहितीये.
हा कोण का?
ते नाही का बंब्याचा बंब्या चष्म्यावाला?
बंब्याचे बंबे चष्म्यावाला कोण?
अगं ते नाही का तुझा चुलता.
ए चुलता होय ग? अगं येडी झाली कधी बनी?
होय गे कुडमुड तोंडाचे, काय पण कशी बोलती का?
अगं चुलता का त्याला का हिला भी पोरगी हुशार आहे.
आई, मला माहिती का तुला कोण नाही म्हणतात?
हा कोण नाही म्हणता का?
आई, मी तुझ्या घरापाशी राहते ना.
आओ हा शेजारी हे पोरी वजा कमी टाक बाय, मी बुट्टी होईन बर का.
आई, मला मला माहिती तुला कोण नाही म्हणत.
हा कोण नाही म्हणता का?
आई, तुला नाही का तुझा काका नाही म्हणत बघ.
हा हो हा काका नाही म्हणतो होय का? काका शेंदड हुंगे काही म्हणती होय का?
अगं तुला हे नाही, आई तुला हे नाही म्हणत, ते नाही म्हणत, होय नाही म्हणत, ते नाही म्हणत, कोण नाही म्हणत मग?
अगं ते नाही म्हणतात का मला?
ती कोण ग?
अगं आमच्या मुलाचे पप्पा.
मुलाचे पप्पा म्हणजे कोण ग?
मुलांची डॅडी.
डॅडी म्हणजे ग?
मुलांची डॅडी म्हणजे मै मिस्टर.
आई, तुला मिस्टर पण आहे?
हा. नाही नाही, बिगर नवऱ्याची मी गावदानी.
आई, हे मिस्टर कुठे भेटते ग?
हा.
कुठे भेटते?
मिस्टर या कपड्याच्या दुकानात भेटत आहेत.
हॅलो.
आहे ते कपडे घातलेले असते.
नारायणदाजी जाधव, आपले नारायणदाजी जाधव यांनी सुद्धा देवाच्या नावाने 101 रुपये दान केला. सुखी ठेव खंडेराय अंबाबाई सहपरिवाराला. खंडेरायाचा त्यांच्या पूर्ण संपूर्ण घराला पहिल्यापासून आशीर्वाद आहे, म्हणून देवाच्या नावाने.
बरं झालं बा, मला मिस्त्रीला मला 100 रुपये आले.
अय मिस्त्री, अगं पाहुणे येते का ग?
हा.
ते म्हणे मावशीला काय चापणी म्हणे, काय चापान म्हणे.
अगं तुम्हाला पाहून तर कोणीच रुपये नाही दिला, पण मी आले तर पावसाला पाऊस झाला बा.
खरं सांग, ता बापा शपथ, तुला पाहून पैसे दिले का आम्हाला बघून पैसे दिलेत का?
हा. हा.
एक काम कर, या पोराला विचार बरं.
आता तुम्ही हो. आता पोरं खरंच मायकून बोलते का?
का बरं?
तुमच्या फाउंडेशनच्या नादाने येडे झाले ते.
तू लाव ना फाउंडेशन दर्शी.
हा, मी कुठं लावू बाय फाउंडेशन?
हा.
मला देवानं पहिलं सुंदरी केलेलं आहे.
बाबा ये सुंदर.
आणि मग अगं तुम्ही जळातात ना माझ्या सौंदर्यावर.
अग तुझ्या तुला तुला पाहून
हा, जळातात तुम्ही. आणि मग तुम्हाला वाटत आम्ही पण मावशी सारखं काऊन नाही राहत.
बाई देखना दिवा.
अगं पण देवाची देणगी असती बाय ती.
असं वय?
हा.
देख ना दिवा बितर ठोवा.
ते म्हणजे तुमच्या काकाला तर अजून मला ठेप येते माहिती का?
हाव का, हाव का, माहिती माहिती मला तो किती
मला
तो यामुळे ते पोरं उठून गेले.
क्लास आहे. हे पण मागचे पोरं चालले तुला बघून, त्याला आवाज दे.
होय पोरं चालले काय करून?
नाही, मावशीला नाही पाठवणार पैशाला, पोरीलाच पाठवू आम्ही.
हा, या या वापस या. येते, येऊ राहिले म्हणजे.
असं आहे. अगं मावशी, तुला कोण नाही म्हणता?
अगं ते नाही म्हणतात ना.
ते कोण ग?
हा, मुलांचे पप्पा.
मुलाचे पप्पा म्हणजे?
मुलांचे डॅडी.
मुलांची गाडी म्हणजे?
माय मिस्टर.
तुझे मिस्टर म्हणजे?
मा नवरा.
तुला नवरा पण आहे?
का ग?
काय?
नवरा पण नाही का? म्हणजे का आता मी काय आता तशीच आहे का मी?
अगं कुठे का आमचे काका?
काका होय?
हा.
काका लांब बसले तुमचे.
कुठे लांब बसलेत?
हे काय इकडं चमच्यावाले.
चष्मेवाले.
हा.
नवरा म्हणजे ग?
हा.
नवरा म्हणजे?
नवरा म्हणजे होय मा गुरु भाऊ.
हा. गुरुभाऊ म्हणजे?
अगं काय तुझ्या डोक्यात पाणी आहे का काय? आपल्या भागातली नाही का ग? हिला नवरा कळा ना बा.
नाही ना.
DMP आलेली.
नवरा म्हणजे?
अगं नवरा म्हणजे मला नवऱ्याच्या घरी दिला ना.
कोणाच्या घरी दिले तुला?
नवऱ्याच्या घरी दिलं.
कोणता नवरा?
सकाळी चहा संग खात असते त्याला.
तोच.
अगं काय येडी झाली का दिवाणी का?
अगं कोण मग नवरा म्हणजे?
अगं माय मिस्टर नाही म्हणते मला.
मिस्टर म्हणजे?
तुला मराठी भाषा सांग का? तुला नवरा कळाना, तुला मिस्टर कळाना, पोराचे बाप कळाना, तुला कोण नाही म्हणतं माहिती का?
मराठी सांग. हा हा हा. कोण नाही म्हणत?
माझा आपल्या नाही म्हणत.
बाहेर आहे का बाईला?
आई, ती कधी मध्ये अशीच करते.
हा हो का?
हा.
मी म्हणलं हिला काय बाहेरचं आहे काय?
ए जाय का काकाला पुसून ये बाई.
हा दगडू काकाला होय नालीत पडले होते काय?
हा. अगं काकाची तर घेऊन ये.
ही जर नको बाय मला आता.
मग अरे बावळट, अगं विचारपूस करून ये मावशीला, काकाला म्हणा मी चालले बाजाराला जाऊ का?
बरं आहे आपलं साधं बोळा असं का?
हा.
जाऊ दे बाई, मला लाज वाटते बाई. काय गं आता?
लग्न करायला नाही लाज वाटली का? म्हातारपणात लाज होती वाई ग.
आता लाज वाटायला तवा काय मी ठेप्यावर होते का लग्नाच्या टायमाला?
हा असं वय.
हा
अगं लाजचं वय आमचं, तुझं नाही.
लाजच बाय, मला अजून लाज येते बाय.
आमचं
का हो
म्हातारपणात लाजाव.
त्यांना विचारणं येते नाही वय वा पोराचे बाप. त्यांना कोणाचा फोन येतो संध्याकाळी, त्याच्यामुळे म्हाताऱ्याच्या बाय भांडणं लागत आहे.
खरे खरे.
मला मिस कॉल आलो तर त्याच फोन लावितात का हो?
काय म्हणताय?
हा आणि हळूच बोलत आहेत बा ते माझ्यासमोर.
हॅलो. अगं फोन आला काय म्हणताय?
बाबूराव बोलतोय म्हणे, बाबूराव बोलतोय.
हॅलो हॅलो.
आता काय टावर टावर रेंज धरी ना तरी फोन येतो.
जाय तिकडे पुसणे बाई आहे.
हा येते बा त्यांच्याकडे, लगेच जाते त्यांच्याकडं.
गाणं म्हणत आहे एक.
हा हा गाणं म्हणू का त्यांना?
गाणं म्हण.
आ आ काय ग?
बावळट, काय खाल्लं नसतं ह्यो कोणता सूर?
अगं स्वर धरीत होते बाय मी. हा म्हणू का चांगलं गाणं?
म्हण.
त्यांच्यासाठी गाणं म्हणते मी.
त्यासाठी गाणं म्हण.
अगं नवरीवाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते.
पुढं बसते,
अगं नवरीवाणी नटून कटून मी तुम्हा पुढं बसते.
तुम्हा पुढं बसते,
ओ पोराचे बाप, आणि सांगा राया सांगा मी कशी.
दिसते, सांगा मी कशी दिसते, अन सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन सांगा राया सांगा मी कशी दिसते, अन बोला राया बोला मी कशी दिसते. ए मावशे,
अगं काय आहे बाय, तो काकाना लय अवघड केला बा.
काय करू राहिली? काय केलं का?
अगं लय बेकार केला ना तो काकाना मुकू घेतला इकडे.
काय केलं? घेतली फाकून घेतली ना?
हो ना.
फाकून बी घे म्हणा.
काय पोराचे बाप, काय पटत तुम्हाला आणि काय नाही. मला बोलिल बा एवढ्या लांब.
काय आलं का?
हा जवळ बोलिल, मला वाटलं पैशालाच बोलिला का नो.
काय मावशे, काका म्हणा पुरी आल्या जाऊ का?
हा वय वा पोराचे बाप, पोरी आल्या जाऊ का त्यांना सांगा, जाऊ का? खोदरले बा मला लगेच जाय म्हणते.
हा तुझी आली गरज नाही आता.
हा मग काय तो 100 रुपयात ना दिलं ते काय मला. आमचे पहिले पोराचे बाप.
बाई पहिले पोराचे
अबे आता त्याचा नाही, पोराचे बाप म्हणलं.
असं म्हण ना.
हा हा हाय पोरी आल्या जाते मी त्यांच्या संग, तुम्ही घरी राहा, पोरा संग जाऊ नका गोट्या खेळायला.
काय मावशी, काका म्हणा पुरी आल्या जाऊ का? हा गोट्या खेळतो वय का त्यांचं बावळट
अगं लय ना दे बा, अजून क्रिकेट खेळत आहेत, पळून काढीत येते.
पडलं का तिथं? काय पैसे लाव
हा वरच्या गाडग्यात खेळ आहे, साडे शो खाऊ नका.
चांगल्या.